नमस्कार मित्रांनो, आपल्याला नेहमी असं वाटतं की आपलं बोलणं कुणीतरी लक्षपूर्वक ऐकावं किंवा आपण बोलल्यानंतर लोकांना प्रेरणा मिळावी. मग आजचा हा व्हिडिओ त्यासाठीच आहे. मी आहे पायल गावडे आणि आज मी तुम्हाला भाषण कला सुधारण्यासाठी तीन जबरदस्त आणि सोप्या ट्रिक्स सांगणार आहे. जर तुम्हाला प्रभावी वक्ता व्हायचं असेल, लोकांवर छाप सोडायची असेल किंवा तुमचं म्हणणं आत्मविश्वासानं मांडायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रिक नंबर वन, हळू बोला आणि शब्दांमध्ये पॉज वापरा. बोलताना आपण खूप वेगानं बोलतो आणि त्यामुळे समोरचा किंवा समोरच्या लोकांना कळत नाही किंवा त्यांना कंटाळा येतो. त्यामुळे बोलताना हळू बोला, यामुळे तुमच्या शब्दात वजन येईल. शब्दांमध्ये पॉज द्या. जसं की मित्रांनो, भाषण ही एक कला आहे आणि ती शिकली जाऊ शकते. अशा प्रकारचे पॉजेस द्या. त्यानंतर महत्त्वाचे शब्द जोरकस उच्चार करा की जसं की ही कला शिकली जाऊ शकते. अशा प्रकारे या वाक्यात वेगळ्या ठिकाणी पॉज देऊन स्वतःसमोर बोलून पहा. ही झाली ट्रिक नंबर वन. त्यानंतर trick number two, body language आणि हावभाव वापरा. फक्त शब्द नाही, तुमच्या हावभाव आणि हातवारे म्हणजेच गेस्चर्स ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यानंतर डोळ्यांशी संपर्क ठेवा, डोळ्यांचा संपर्क ठेवा, समोरच्या व्यक्तीकडे किंवा कॅमेऱ्याकडे पहा. त्यानंतर हातांनी बोलायचं ठरवा, म्हणजे हातात गती ठेवा पण जास्त हलवू नका. मोकळेपणाने उभे राहा किंवा बसा. खांदे ताठ ठेवा, सरळ उभे राहा आणि आत्मविश्वास ठेवा. ही झाली ट्रिक नंबर टू. यानंतर trick number three, story telling वापरा. बोलणं प्रभावी बनण्यासाठी कथा म्हणजेच स्टोरी टेलिंग अत्यंत महत्त्वाची असते. लोकांना फक्त माहिती नको असते, तर त्यांना भावना आणि अनुभव हवे असतात. तुमच्या बोलण्यात कथा आणा. त्यानंतर खास टोन वापरा. जेव्हा तुम्ही आनंदी कथा सांगता तेव्हा उत्साहानं बोला. दुःखद प्रसंग सांगता तेव्हा दुःखद प्रसंग सांगता तेव्हा आवाज थोडा मवाळ ठेवा. शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकता येईल, त्यामुळे स्टोरीचा शेवटी नेहमी एका धड्याने क-, करा. जसं की तात्पर्य असतो तशा प्रकारे स्टोरीचा शेवट करा. ही झाली ट्रिक नंबर थ्री. तर मित्रांनो, ही होती भाषण कला सुधारण्यासाठी तीन सोपी आणि प्रभावी ट्रिक्स. तुम्हाला यातील कोणती ट्रिक्स सर्वात उपयोगी वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हे टिप्स आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन भन्नाट गोष्टी घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्माईल ठेवा आणि आत्मविश्वासाने बोला. Thank you, thanks for watching me.